सर्वांचं आराध्य दैवत Shri छत्रपती शिवाजी महाराज यांचे ज्येष्ठ चिरंजीव छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावरती छावा हा चित्रपट director Laxman Utekar आणि
International cricket. Very strong very physical. Very a little quicker, I think, people think. More aggressive bowler, short ball's a bit quicker than you think.
त्यांची टीम खऱ्या अर्थाने चौदा फेब्रुवारीला हा चित्रपट मात्र सर्व चित्रपटगृहामध्ये मात्र प्रदर्शित होणार.
Will played a lot of county cricket, understands the game, twenty-nine years of age.
हिंदीमध्ये हा चित्रपट संपूर्ण देशभर मात्र प्रसिद्ध होणार. आपला देश, आपली संस्कृती, आपला इतिहास, आपला अभिमान, तेव्हा सर्वांनी मात्र हा चित्रपट मात्र बघितला पाहिजे आहे. चित्रपट येत्या चौदा फेब्रुवारीला संपूर्ण देशभरात मात्र प्रदर्शित होणार. सर्वांना उत्सुकता आहे. त्यातले त्यात समस्त हिंदू बांधव आणि मराठी बांधवांना मात्र उत्सुकता आहे की आपला राजाचा चित्रपट येतोय, छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावरती चित्रपट येतोय. परंतु त्यातले त्यात काही लोकांना मात्र ते नकोय, प्रदर्शित होऊन द्यायचं नाही का, काहीतरी कारण सांगायचं. त्यामध्ये संभाजी महाराज लेझिम खेळताना दाखवले आहेत. राणी येसुबाई ह्या रश्मिकाच्या एक नावाजलेली हिरोईन आहे आणि विकी कौशल हे देखील एक हिंदी चित्रपटसृष्टीमधील नावाजलेले एक कलाकार आहेत. आणि मग मात्र काहीतरी चुका काढायच्या. लेझिम हा जर बघितला तर महाराष्ट्रातला एक सांस्कृतिक आणि संस्कृती जपणारा पुरातन खेळ, आणि हे दाखवल्यामुळं त्यातल्या त्यात छत्रपती संभाजी महाराज कोल्हापूरकर यांना ज्यावेळेस पत्रकारांनी प्रश्न विचारला का त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झालं आणि त्यानंतर अवघ्या नऊ ते दहा महिन्यामध्ये संपूर्ण प्रसंग होऊन राज्याभिषेक झाला छत्रपती संभाजीराजांचा. आणि त्यानंतर संभाजीराजे एवढ्या मनमोकळ्याप्रमाणे लेझिम खेळले असतील का, लेझिम खेळता खेळता नाचले असतील का, हा जरूर नाचले नसतील. परंतु काहीही असो, परंतु मोठमोठ्या प्रमाणात ग्रंथावली खूप मोठ्या प्रमाणात आहे, परंतु तिकडं आता मात्र तरुणांचा कल राहिला नाही. म्हणून पिक्चरच्या माध्यमातून तरी आपले छत्रपती संभाजीराजे, शिवाजी महाराज यांच्या चित्रपटाद्वारे त्यांचा इतिहास मात्र जगभरात पोहोचवण्याचं कार्य दिग्दर्शक करतात, हे कलाकार करतात, हे चित्रपट करतात, तर मात्र रिलीज तर मात्र झाला पाहिजे. छावा सिनेमाची सध्या चांगलीच उत्सुकता आहे.
छावा सिनेमाचा टीजर काही महिन्यापूर्वी रिलीज झालेला, तेव्हापासून सिनेमाच्या ट्रेलरची उत्सुकता होती. छावा सिनेमा सहा डिसे डिसेंबर दोन हजार चोवीसला रिलीज होणार होता, परंतु पुष्पा टूमुळे छावाची रिलीज डेट पुढे ढकलण्यात आली आणि मग मात्र छावाचा बहुचर्चित ट्रेलर सोळा जानेवारी दोन हजार पंचवीसला रिलीज झाला. यामागचं निमित्त होतं सोळा जानेवारीला छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक. त्यानिमित्ताने छावाचा ट्रेलर रिलीज होण्याची मात्र शक्यता होती आणि झाली बी. आणि याच दिवशी ट्रेलर संपूर्ण देशभर पोहोचला आणि खऱ्या अर्थाने उत्सुकता लागू राहिली शिवप्रेमींना ती चौदा फेब्रुवारीची. चौदा फेब्रुवारीला रिलीज होणार. हा दिवस देखील निवड निर्मात्यांची एक शकल घडवली, ते म्हणजे छावा सिनेमाच्या रिलीजनंतर काही दिवसांनी म्हणजे अवघ्या चार ते पाच दिवसांनी एकोणवीस फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आणि या खास दिनांचं औचित्य साधून निर्मात्यांनी छावा सिनेमा चौदा फेब्रुवारीला मात्र रिलीज करण्याचा निर्णय घेतला. यामध्ये अक्षय खन्ना हे मात्र औरंगजेबाच्या भूमिकेमध्ये आहे, तर रश्मिका ही नावाजलेली हिरोईन येशूबाईच्या भूमिकेमध्ये आहे. असे अनेक मात्र नावाजलेले अभिनेते, नावाजलेले अभिनेत्री मात्र ह्या चित्रपटामध्ये काम करतायत. त्यामुळे आणि त्यातले त्या चित्रपट होते आपला राजा छत्रपती संभाजीराजेवरती, त्यामुळे कमीत कमी मात्र जे मराठी संघटना आहे त्यांनी तरी मात्र ह्या चित्रपटाला विरोध करू नये. चित्रपट रिलीज होऊन द्या, नेमकं काय त्याच्यामध्ये एकदा बघा. जरूर एखाद्या दोन घटना मात्र त्यामध्ये चुकीच्या असू शकतात, परंतु सर्वच चित्रपट हा चुकीचा आहे हे म्हणणं मात्र चुकीचं आहे. काही असो, परंतु जरूर मात्र हा चित्रपट रिलीज होणार, कारण उदयनराजे भोसले आणि छत्रपती संभाजी महाराज यांनी मात्र यांना संपूर्ण मराठी संघटनांना मात्र सांगितले, कारण कोणत्याही प्रकारचा विरोध करू नका. आपला इतिहास जगासमोर गेला पाहिजे. एखाद्या चुकीच्या गोष्टीमुळे संपूर्ण चित्रपटाला मात्र विरोध करू नका. आपल्या राजाचा इतिहास जगभर पोहोचला पाहिजे. जरूर प्रत्येक मराठी माणसाने मात्र टाकीजला जाऊन चित्रपट जरूर बघितले पाहिजे, जेणेकरून दिग्दर्शकांना देखील वाटेल का इतिहास मात्र बघतात. ह्या पिढीतली माणसे इतिहासावरती जे चित्रपट होतात ते मात्र बघतात, तेव्हा मात्र त्यांना देखील प्रोत्साहन भेटेल.
कारण छत्रपती दोन्ही छत्रपतींनी मात्र जे लक्ष्मण उतेकर आहेत दिग्दर्शक, त्यांना मात्र कॉल करून त्याविषयी मात्र खऱ्या अर्थाने आनंद व्यक्त केला. कारण आजकाल पिढी मात्र ग्रंथ वाचत नाही, तेव्हा अशा प्रकारचे चित्रपट होणं काळाची गरज आहे. आपण देखील मात्र ह्या चित्रपटाला जरूर आपल्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये जाऊन आपल्या राजाचा चित्रपट मात्र जरूर पाहावा, बस एवढीच एक अपेक्षा. जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे.